iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
केलवद पोलीस आणि प्रशांत पाटील RTO यांनी अवैध वाहतूक, गौमातेच्या चाललेल्या हत्या. केळवद पोलीस आणि प्रशांत पाटील RTO, परिवहन प्रभारी मोटर वाहन निरीक्षक, चेकपोस्ट खुरसापार यांच्या पुढाकारने ट्रक पकडण्यात आला. ट्रक मध्य प्रदेशवरून सावनेर नागपूरच्या दिशेने येत असताना खुरसापार चेकपोस्ट इथे सायंकाळी 6 वाजता RJ 09 GB 9365 brown colour container त्याला पडकण्यात आले. घटनास्थळी उपस्थित चेकपोस्टवरील सुपरवायझर नरेंद्र कुबडे, गार्ड चेतन ढोके, प्रशांत पाटील RTO checkpost यांनी कारवाई केले. केळवद पोलीस स्टेशन येथील API Thakur sir, PSI Rathod sir, constable Sudhir Yadgiri, constable Mangesh Dharpure, constable Rupesh आणि इतर उपस्थित होते. ड्रायव्हरला गावकऱ्यांनी विचारणा केली असता ही गाडी याआधीही चार वेळा इथून गायी घेऊन गेल्याची माहिती समोर आली. वारंवार चालू असलेली ही गौहत्या कुठेतरी थांबली पाहिजे अशी खुरसापार वासियांची मागणी. या रोडने ही निरंतर चालणारी अवैध वाहतूक, गौमातेच्या चाललेल्या हत्या, वाहतूक करणारी टोळी, या रोडने गायीच्या गाड्या, तंबाखूच्या गाड्या सोडण्यासाठी मदत करणारी टोळी, पैसे घेऊन चेकपोस्टच्या आजूबाजूने गाड्या सोडणाऱ्या हरामखोरांनावर काय कारवाई होईल, यांचा भांडाफोड होणार की नाही यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. गायीचा ट्रक चालवणाऱ्याच्या मोबाईलमध्ये या टोळीचे सर्व नंबर असेल, त्यामुळे ही चैन जनतेसमोर येईल का अशी सर्व परिसरातील लोकांची मागणी आहे. केळवद पोलीस यात कारवाई करून सर्व गोष्टीचा भांडाफोड करतील अशी जनतेची अपेक्षा आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.